नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वीसाठी National Means Merit cum Scholarship म्हणजेच NMMS या अत्यंत महत्त्वाच्या परीक्षेसाठी आपण सराव प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. या ठिकाणी ही सराव प्रश्नपत्रिका 22 डिसेंबरच्या होणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. प्रश्न आहे पुढचा, एका 60 किलोग्राम मिश्रणाचे सिमेंट आणि वाळूचे प्रमाण 3:1 आहे. त्यामध्ये आणखी 15 किलोग्राम सिमेंट मिळवले तर आता सिमेंटचे वाळूशी असणारे प्रमाण काय आहे? 60 किलोग्राम आहे, 3:1 प्रमाण आहे, म्हणजे 3 आणि 1 4 एक्स, 4 एक्स बरोबर 60, प्रमाणांची बेरीज एक्स बरोबर या ठिकाणी 60 भागिले 4 बरोबर 15. आता 3:1 प्रमाण आहे, सिमेंट 3 भाग आणि वाळू 1 भाग, म्हणजे 15 त्रिक 45 आणि 15 वाळू आहे. ओके, 45 किलो आणि 15 किलो. त्यामध्ये आणखी 15 किलो सिमेंट मिळवलं म्हणजे या ठिकाणी 45मध्ये 15 मिळवलं म्हणजे 60 झाले आणि 60 जसं 45 15ची तिप्पट आहे तसे 60 15ची चौपट आहे, वाळू तशी ठेवलेली आहे, त्यामुळे 15 चौक 60, 4:1 या प्रमाणामध्ये या ठिकाणी सिमेंट आणि वाळूचं म्हणजे सिमेंटचे वाळूशी असणारं जे प्रमाण आहे ते 4:1 होईल. ओके, त्यानंतर 6 सेमी, 8 सेमी व 10 सेमी त्रिज्या असणाऱ्या धातूचे गोळे वितळवून त्यापासून एक गोळा तयार केला तर त्या गोळ्याची त्रिज्या किती? या ठिकाणी धातूचे हा जो धातू आहे तो गोलच आहे, त्यामुळे गोलाचे घनफळ 4/3 पाय आर घन. ओके, 3 गोळे आहेत वितळवायचे आहेत, म्हणजे 4/3 पाय आर घन म्हणजे 6 घन, दुसऱ्या पहिल्याची त्रिज्या दुसऱ्या गोळ्याची आहे 8 घन अधिक 10 घन, बरोबर. एक नवीन गोळा तयार करायचा तो वितळवून त्याची त्रिज्या आर आपण मांडली तर आर हे मोठा आहे, म्हणजे हे 3 गोळे वितळवून तयार होणाऱ्या गोळ्याची त्रिज्या आर मांडल्या आणि हे R1 आहे, R1 घन, लहान R1 घन, लहान R2 घन, लहान R3 घन. ओके, आपला हा आर काढायचा आहे. दोन्ही बाजूचं 4/3 पाय 4/3 पाय गेले. समानता संबंध का, ह्या 3 गोळे वितळवायचे आहेत आणि एकच मोठा करायचा आहे, म्हणून हा त्या मोठ्या गोलाची त्रिज्या इथे आर मांडली आपण. 6चा घन 216, 8चा घन 512 आणि 10चा घन 1000 बरोबर आर घन.
बेरीज करूया आपण. पहिला अंक 0 2 6 8, दुसरा अंक इथं 1 1 2, तिसरा अंक 5 आणि 2 7 आणि चौथा अंक एकटाच्या 1728. 1728 बरोबर आर घन आणि मग आर घनाचं घनमूळ आर आणि 1728 घनमूळ 12. त्यामुळे वितळून जो मोठा गोळा तयार होणार आहे त्याची त्रिज्या 12 सेमी आहे. ओके. त्यानंतर एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूमध्ये 14 सेमीचा फरक आहे, त्याचे क्षेत्रफळ 120 सेमी वर्ग आहे, तर त्या त्रिकोणाची परिमिती किती हे पर्याय आहेत. काटकोन करणाऱ्या बाजूमध्ये 14 सेमीचा फरक आहे, म्हणजे एक बाजू एक्स मांडली तर तिच्यापेक्षा मोठी एक्स अधिक 14. या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार एक्स अधिक 14 कंसात, कारण दोन पद आहेत, गुणिले एक्स, म्हणजे या ठिकाणी 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, म्हणजेच काटकोन करणाऱ्या बाजू, त्यांचं क्षेत्रफळ दिले 120. ओके. त्यामुळं भागिले 2 तो पलीकडे गेला, 120ला गुणले आणि हा कंस सोडवला, एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग अधिक 14 एक्स बरोबर 240, एक्स वर्ग अधिक 14 एक्स 240 मागं आले, वजा 240 बरोबर 0. वजा 240चा अवयव पाडायचा 14 फरक आला पाहिजे, 24 गुणिले 10. ओके, 24 गुणिले 10 240, 24 गुणिले 10 240 आणि 24 आणि 10चा फरक 14, त्यामुळे एक्स वर्ग अधिक 14 याच्यासाठी अधिक 24 एक्स वजा 10 एक्स वजा 240 बरोबर 0. हे पटकन सोडवता येते डायरेक्ट अवयव लिहून, तुम्हाला समजावं म्हणून या ठिकाणी जास्त विस्तारित स्वरूप घेतलेलं आहे सोडवण्यासाठी. पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतोय, एक्स अधिक 24 कंसात राहिले, एक्स अधिक 24 इथं राहणारच, बरोबर 0 आहे, हा वजा 10 बाहेर कंसाच्या बाहेर, दोन सामायिक कंस एक्स अधिक 24 आणि बाहेरचे पद एक्स वजा 10 बरोबर 0. दोन संख्यांचा गुणाकार 0 असेल तर एकदा हा कंस 0 बरोबर दाखवला, अधिक 24 पलीकडे गेले वजा 24, वजा 10 पलीकडे गेले अधिक 10. ऋण संख्या ही लांबी रुंदी किंवा काटकोन करणारी बाजू लांबी होऊ शकत नाही म्हणून एक्स बरोबर 10 घेतला आपण. ओके, एक्सची किंमत 10, म्हणजे या ठिकाणी ही बाजू 10 असेल तर ही 24. आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण काढायचा, 10चा वर्ग 100, 24चा वर्ग 576, 24चा वर्ग, दोघांची बेरीज 676.
पायथागोरसचा प्रमेय कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेबरोबर असतो. 6चा वर्ग 100, 24चा वर्ग 576, बेरीज 676चं वर्गमूळ 26 आणि परिमिती म्हणजे तिघांची बेरीज 26 आणि 10 36, 36 आणि हे 24, 6 4 10, 3 2 5 आणि 1 6, 60. तेव्हा अचूक पर्याय 2 60 परिमिती आहे, 60 सेमी. पुढचा प्रश्न, एका शंकूची उंची 24 सेमी असून पायाची त्रिज्या 18 सेमी तर त्याची तिरकस उंची काढा. या ठिकाणी हा शंकू आहे, शंकूची ही लंब उंची, शंकूची लंब उंची दिलेली आहे 24, त्रिज्या तळाची दिलेली आहे 18. त्यामुळे त्रिकोण हा काटकोन त्रिकोण तयार होतोय. शंकूची पूर्ण माहिती असायला हवी. ही तिरकस उंची आहे, ही लंब उंची आहे आणि पायाची त्रिज्या आहे. त्यामुळं पायथागोरसचं प्रमेय पुन्हा 24चा वर्ग 576, 18चा वर्ग 324, बेरीज 6 4 10, 7 2 2 9 1 10, 5 आणि 3 8 आणि 1 9, 900चं वर्गमूळ 30. त्यामुळं तिरकस उंची इथं आपल्याला 30 मिळालेली आहे, 30 सेमी. ओके. पुढचा प्रश्न आहे, यमचा चौथा घात अधिक 24 यम वजा 10 यम वर्ग भागिले यम अधिक 4 प्रश्नचिन्ह. या ठिकाणी हे पर्याय आहेत. या ठिकाणी यमचा चौथा घात अधिक 24 यम वजा 10 यम वर्ग या ठिकाणी उतरत्या क्रमानं आणि गाळलेल्या पदांचा सहगुणक 0 मांडून यमचा चौथा घात 0 यम घन वजा 10 यम वर्ग अधिक 24 यम अधिक 0 स्थिर पद आहे. यम अधिक 4 न भागायचं आहे. यमचा चौथा घात येण्यासाठी यमला यम घननं गुणावं लागेल. यम घनला यमनं यमचा चौथा घात गुणाकार करून आलं यम घन गुणिले 4 अधिक 4 यम घन. चिन्ह बदलायचे वजाबाकी करताना इथं 0 वजा 4 यम घन अधिक 0 वजा 4 यम घन, वरचा वजा 10 यम वर्ग घेतले. इथं वजा 4 यम वर्ग वजा 4 यम घन, हे वजा चिन्ह आहे, वजाचा झाला वजा म्हणजे 4 यम घन येण्यासाठी या यमला 4 यम वर्गनं गुणा लागेल, म्हणजे 4 यम वर्गाचा गुणाकार भागाकार लागला. 4 यम वर्ग गुणिले यम 4 यम घन, हे वजा चिन्ह आहे. ओके. त्यानंतर वजा 4 यम वर्ग अधिक 4 गुणिले आहे वजा 16 यम वर्ग. ओके. चिन्ह बदलल्यानंतर इथं 0, इथं अधिक 16 यम वर्ग मधून 10 यम वर्ग गेले, अधिक 6 यम वर्ग वरचे अधिक 24 यम उतरून घेतले.
6 यम, अधिक चिन्ह आहे म्हणून अधिकचा भाग, 6 यम वर्ग येण्यासाठी या यमला 6 यम गुणावं लागेल. 6 यम गुणले यम 6 यम वर्ग आणि 6 यम गुणले अधिक 4 6 चौक 24 यम. ओके, चिन्ह बदलली, अधिकचं वजा, ह्या अधिकचं वजा, बाकी शून्य. त्यामुळे भागाकार यम घन वजा 4 यम वर्ग अधिक 6 यम, यम घन वजा 4 यम वर्ग अधिक 6 यम म्हणजे अचूक पर्याय पहिला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, एका महाविद्यालयातील इंग्रजी विषय शिकवणाऱ्या 50 विद्यार्थ्यांच्या वयांची वारंवारता सारणी खाली दिली आहे. त्यांच्या वयांचं मध्य काढा. विद्यार्थ्याचे वय 20 वर्षे वय असणारे 10 विद्यार्थी आहेत, म्हणजे एकूण वय 20 10 200. ओके, त्यानंतर 20-19 वर्षे वय असणारे विद्यार्थी 15 आहेत. 15 आणि 19चा गुणाकार, 19 5 95ला 5 हातचे आले 4, 1919 4 23, म्हणजे या ठिकाणी 19 5 95ला 5 हातचे आले 9, 1919 1 19 9 28 285. 18 वय असणारे 13 विद्यार्थी आहेत, म्हणजे 18 त्रिक 54ला 4 हातचे आले 5, 18 1 18 5 23 234. आणि 21 वय असणारे 12 विद्यार्थी आहेत, म्हणजे 21 गुणिले 12, 12 1 12 2 हातचे आले 1, 12 2 24 1 25 252. यांची बेरीज 5 आणि 4 9 2 11 1 हातचे आले 1, 5 आणि 1 6 3 9 8 17 7 हातचे आले 1, 2 चौक 8 आणि 1 971. सरासरी काढायचे म्हणजे मध्य काढायचे, 971 भागिले 50, 97साठी 50 1 50, 97मधून 50 गेले, उरले या ठिकाणी 7 7, 9 5 गेले 4, 447 उरले. पुढे 71 झाले, 471 झाले, 50 90 या ठिकाणी 450, म्हणजे 471मधून 450 गेले, उरले 21. दशांश चिन्ह दिलं, 21 शून्य घेतले, 21 शून्य घेतले 210, 50 चौक 200, 210मधून 200 गेले, उरले 10, 10वर शून्य घेतले 100 झाले, 50 दोन्ही 100, 19.42. अचूक पर्याय तिसरा, वयांचा मध्य 19.42. या ठिकाणी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. 22 डिसेंबरला होणाऱ्या परीक्षेसाठी या ठिकाणी गुणवत्ता वाढीसाठी हा व्हिडिओ किंवा हे प्रश्न निश्चितच उपयोगी ठरणार आहेत. धन्यवाद.